नमस्कार सगळ्यांना, माझ्या भाऊ बहिणींना.
नमस्कार दादा हो, बहिणी हो, भाऊ मित्रांनो. आज आलो तो रानात, लय दिवस झालं ही म्हणत होती जावा मका भिजवा, मकाला पाणी द्या. मित्रांनो, हिरीत पाणी नाही. हिनं परवा तुम्हाला सांगितलं असेल, हिरीत खचून पाणी दिवसाला म्हणलं तरी एक सारा भिजवायजोग येत नाही. आणि ही तुम्ही बघताय मका तर जळून चालली. हिरीत पाणी नाही तर द्यायचं काय, पिकाला पाणी कुठून आणायचं? आमचा जीव राहत नाही म्हणून घरापाशी बोर आहे, त्याची मोटर काढायची, ह्या बोरमध्ये सोडायची, ही चालन म्हणून आता हे जी काय मोटर काढायची आणि त्या बोरमध्ये टाकायची. तीन दिवस झाला आमचं हेच कुटाणं चालू आहे. प्यायला पाणी त्या बोरचं कसं तरी येत होतं, पण इथं मोटर टाकल्यामुळे त्याचं बी पाणी प्यायला नाही आता. दोन दिवस झालं गुराच्या पाण्याची बी आपदा आहे. शेतकऱ्याचं किती हाल आहेत, किती आपदा येते. आणि त्यात सगळ्यात जास्त हे आमच्या बायको, हिनं तर पाक असं मनाचं खचीकरण केलं, मनाच्या अशा पाक चिटुऱ्या चिटुऱ्या केले केले. कशा कशा तर बघायला सांगा. मका गेली पाण्या वाचून, गुराला नाही वैरण, घरात ही आजारी, पोरांना कमी जास्त, कसा एकला जीवन सदाशिव म्हणायचं. किती अडचणी येते, किती तोंड द्यावं लागतंय, किती संघर्ष करावा लागतोय, तरी पण ही चालत नाही. डोकं नुसतं असं क्रॅक होऊन जातंय विचार करून करून.
अहो कशाचा विचार करताय आता? दुखणं आलं म्हणून काय काय की जात नसतं. आणि मणक्याचा त्रास आहे, काय दुखणं नाही, मणका दुखतोय की काय थंड ताप आलाय बी होय बाबा म्हणायला. हं?
थंड ताप आल्यावर गोळी खाल्ली रुपये दोन रुपये तर ती नीट तर होत. पण आता ह्याला चांगल्या दवाखान्यात जावं लागणार आहे, एक्सरे काढावं लागणार आहे, त्यात काय निघतंय ते बघून परत पुढलं स्टेटमेंट द्यावं लागणार आहे, तेव्हा हिचा त्रास कमी व्हायचा. तोपर्यंत आपल्या नाकी नऊ यायचं. कसं करायचं? जगायला देखील नको वाटायला लागले खरं सांगायचं म्हणजे, एवढ्या अडचणी यायला लागली ते. काय नाही बा, शेतीत तर काय मित्रांनो राहिलं नाही.
शेतीनं काय ती शेतकऱ्याला फास लावते शेती. शेती आपण म्हणतो आपण, पण पाणी असलं तर बरं आहे. पाणी काय सगळं जवळ तवा त्या शेतीला भेटलं तर ती शेती आहे. आणि गरीब शेतकऱ्याची ऐपत नाही की वेळेला जी काय पाहिजे ती त्या शेतीला देव देणं, खात पाणी असेल काय काय लागतंय, टिंजर असतंय, आळीचं औषध आहे म्हणा, सगळं लागतंय. ज्या त्या वेळेला जे ती केलं तर ती शेती आहे, नाहीतर काय उपयोग नाही. तिथं आपलं कसं झालं, एक आहे तर एक नाही, ही आणूस तर ती नाही, ती आणूस तर ही नाही, असली गरिबी आपली.
तसं तर कसं म्हणायचं, मागल्या मकाला आम्ही मित्रांनो खरंच खर्च केला नाही, तुम्हाला दाखवलं होतं. पण ह्या वेळेस मकाला आम्ही वरखत टाकलं, अठराशे चाळीसचे एक ठेकं टाकलं, युरियाची दोन ठिके टाकली, टिंजर मारलं, आळीचं औषध मारलं आणि मका जळायला लागली.
तिला काय म्हणायचं, तिच्याकडं काय चुकी आहे? पाणी नाही आता, पाण्या वाचून जळायला लागली या. पाणी असते तर ती आलीच असती की. आता वाटायला लागले त्यावेळेस जर आपण ती दोन तीन हजार रुपये घरात किराणा भरला असता तर आपला उन्हाळा बाहेर पडला असता.
दोन तीन हजार कसं मका या पिशव्यालाच गेले तर मित्रांनो साड साडेपाच हजार रुपये मका या पिशव्यालाच गेलेत. एक पाटरू विकलं पाच हजाराला, त्यात पाचशे टाकून या मकाच्या पिशव्या आणल्या त्या. आणि ट्रॅक्टर भाडं गेलं आहे कमीत कमी रोटराही दोन हजार आणि ती पेरून लोडायला पेरणीला दीड हजार, म्हणजे ते धागं सोडाय आणि लोडणाऱ्याला हजार. काय शेतीत आहे सांगा मला.
दहा पंधरा हजार रुपये लोकांचं देणं पाणी काढायचं, ह्या शेतीत घालायचं,
एक एकर शेती पिकवाय आम्ही कमीत कमी बारा ते तेरा हजार रुपये घालवले.
हातात काहीच नाही, रुपया पण नाही एवढं घालवून.
आणि ह्या बारा तेरा हजाराची तीच वैरण त्या काळात जर गुराला घेतली असती, वाळलं केंबाळ तर सात सातशे आलं असतं, ती पाच सहा महिने वैरण.
लय अवघड झालंय बघा आता, खरंच म्हणजे खरंच लय अवघड झालंय. आता गुरांना वैरण घेऊन घालायचं म्हणले म्हणलं तरी पण परिस्थिती तशी नाही.
गुरांचं द्या सोडून मित्रांनो, पण आता आमची जगाची देखील परिस्थिती तशी राहिली, जगणं अवघड झालं आहे आमचं. विचार करून करून आमच्या मनाचं पूर्ण असं खचीकरण झाले झालं. चालताना आमचं पाऊल आता डगमगायला लागले, पाय देखील धीर धरणार, एवढं डोक्यात विचार झाले. तर
असू द्यावं, कोण नसलं तर देव असतंय. देव कुठलं ना कुठलं मार्ग काढतो, कुठली ना कुठली वाट दाखवतो. त्यानं एक दरवाजा बंद केला तर दुसरा दरवाजा उघडतो.
आता कशा दरवाजा उघडायचा तुझा देव? झाली पिकाची आता पाक करपून राख व्हायला लागली. काय आता पाऊस पडायचा आणि तुझी पिकं ही जळायला लागली, हिरवी व्हायची. देव दरवाजा दाखवायला. देव पण गरिबावरच अन्याय करतोय. ज्याला वेळेला दोन टायमाचा अन्न भेटत नाही अशा देव अन्याय करतो.
काय करायचं शेती असून किंवा गुरं असून, गुराला दुधाला भाव नाही, शेतीला पाणी नाही. आयुष्य आमचं नेहमीपेक्षा जास्त लोकायत काम करूनच गेलं मित्रांनो. आता उठाय बसायला त्रास चालू झालेत. उठायला लय गुडघं साथ देत नाही तर कमरा साथ देत नाही. त्या आयुष्य गेलं मजुरी करण्यातच, लोकांच्या बांधावरच आमचं आयुष्य गेले गत गेलं. कुठपर्यंत लोकांची मजुरी तर कर, काय तर होईल म्हणून ते दोन गाया चार गाया उभा केल्या, पण काय नाही. दुधाचा दर पाक सपाट झालं. आता विकायचं म्हणलं तर घेतलेले ते निम्मेच्या निम्मी किंमत येत नाही. फुकाट पसरी गाया जातील. घेताना ऐंशीनं सव्वा लाखानं गुरं घेतलेली ती आज वीस आणि तीस हजार रुपयाने बी जात नाही.
ती पण उचलीत घेतली ती.
ते बी चेअरमनच्या चेअरमनच्यात आणली ती, त्यांचं पैसे आहेत. दोन गुरं दीड लाखात आणली ती, तेच आता दोन गुरं विकली तर तीस हजार रुपये येतील आणि दुधाचा अजून वीस हजार पुरतं झालं नाहीत.
करायचं तर काय करायचं, काय तर चांगलं होईल म्हणून शिना धडपडून केलं, पण शेवटी ती पण तसं झालं. सगळं दरवाजा बंद झाले तर आता काय उपयोग नाही म्हणल्यागत काम झालं.
जगणं अवघड झालं बाबा आमचं तर.
ज खरंच जगणं अवघड झालंय आता.
इच्छा देखील राहिली नाही की जगावं अशी.
तसं नसतंय हो, लगेच खचून जाऊन चालत नाही. कुठं तर धीर एकामेकाला दिला पाहिजे, कुठं तर काय तर आपण हा एकामेकाला आधार दिला पाहिजे. असं जर आपण खचत गेलो तर कसं व्हायचं सांगा.
काय करते लोकांचं देणं पाणी झालं, ह्या दिवस बेकार पडले तर कोणाचं बी दहा रुपये असू द्या, कोण पैशाला थांबा नाही. तुम्हाला तर मित्रांनो माहीत आहे, मागल्या दोन तीन महिन्याखाली आमची आई एक्सपायर झाली, ही वारली. ती आता कसं आहे, होऊन गेलेल्या गोष्टी आहेत, ते पण बोलून पण काय इकडे तिकडे राहतं, थोडंफार कर्ज आहे आमच्या उभी, पण ती पैसेवाली बी थांबना, ती शेतीनं साथ सोडली, कामधंदा नाही तर जगायचं कसं विचार करू करून झोराची बारी आली.